सालाबादप्रमाणे मोहोळ येथे नागनाथ केसरी कुस्ती या स्पर्धेचं मैदान होणार आहे. या स्पर्धेमध्ये नुकताच महाराष्ट्र केसरी झालेला सिकंदर शेख हा पैलवान सहभागी होणार आहे. त्याची कुस्ती पंजाब येथील पैलवान याच्याशी होणार आहे. या स्पर्धेचं प्रथम बक्षीस हे दोन लाख रुपये असून या स्पर्धेत जवळपास अडीचशे कुस्त्या होणार आहेत. या कुस्ती स्पर्धेचे आयोजक अनंत नागनकेरी काय म्हणतात ते पाहूया.
नमस्कार, मी अनंत नागनकेरी, श्री नागनाथ केसरी कुस्ती समिती बहुउद्देशीय मंडळ मोहोळ यांच्या वतीने आम्ही चौदा वर्ष झालं एक आकर्षक असं मोहोळ तालुक्यामध्ये कुस्तीचं मैदान भरवतो आहोत. या मंडळाचे अध्यक्ष आमचे मित्र अशोक धोत्रे सर, सचिव अनंत नागनकेरी, तसेच संजय पडवळकर सदस्य, तसंच सदस्य अण्णा आलदर, सदस्य बिरुदेव मोठे, सदस्य चंद्रराज काळे, सदस्य बिरुदेव मोठे, सदस्य युवराज बोधले अशी आमची बारा जणांची टीम आहे. ह्या हे मंडळ जे आहे ते रजिस्ट्रेशन आहे. तर या मै मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे आज आम्ही चौदा वर्ष झालं कुठलेही भेदभाव न ठेवता एक आस आकर्षक असं कुस्ती मैदानाचं आयोजन करत असतो. या कुस्ती मैदानासाठी खास करून आपले ह्या वर्षीचं आकर्षक म्हणजे सिकंदर शेख यांची कुस्ती नेमलेली आहे. तर त्यांच्यासोबत भोला पंजाबी म्हणून हरियाणाचा पैलवान त्यांच्यासाठी नेमलेला आहे. तर या मैदानासाठी जवळ विद्यार्थी, महिला क्रीडामधून अशी जवळजवळ अडीचशे दोनशे ते अडीचशे कुस्तीप्रेमी खेळाडू म्हणजे पैलवान लोक येत असतात. या मैदानासाठी अनेक दानशूर लोक, नेते लोक, उद्योजक अशा लोकांमुळंच आम्ही या कुस्ती मैदाना मैदानाचं आयोजन करत असतो. नंतर आम्ही काय करणार आहे, ह्या लोकांच्यामुळंच हे मैदान सक्सेस होते. या मैदानामध्ये स्पर्धेच्या वेळेस कुठलेही पक्षपात किंवा भेदभाव केला जात नाही. तर त्यामुळं तर हा मैदान आमचं यशस्वी होतं. या मैदानासाठी शंभर रुपयेपर्यंत ते पंच्याहत्तर हजार रुपयेपर्यंत कुस्त्या वजन गटातून नेमल्या जातात. तर अशा या स्पर्धेसाठी कर्नाटक, आंध्रा, हरियाणा, पंजाब, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर अशा जिल्ह्यातून लोक शौकीन त्या दिवशी मोहोळमध्ये पंचवीस बारा दोन हजार चोवीस रोजी येत असतात. तरी माझं एक आव्हान आहे मोहोळ तालुक्यातील व जिल्ह्यातील लोकांना किंवा पंचवीस तारखेला वेळात वेळ काढून दुपारी तीन वाजता एस टी स्टँडजवळ नागनाथ विद्यालय मोहोळ इथं येण्यासाठी मी आवाहन करतो व ही कुस्ती शौकीन मंडळ बघावं आणि आकर्षक कुस्तीसाठी तुम्ही सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा अशी मी मंडळाच्या वतीने आपणास विनंती करत आहे.